हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar original education या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण अल्पसंख्याक अनुदानित शाळेच्या जाहिराती पाहणार आहोत. काही जाहिराती शंभर टक्के अनुदानित आहेत, त्याचा आपण आता या ठिकाणी यथायोग्य विचार करून त्याचे अवलोकन करण्याचा प्रयत्न करूया. आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया या यूट्यूब चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा, ही पहिली जाहिरात आहे. या ठिकाणी अनुदानित लिहिलेलं आहे. इंदिरा स्मृती मानवसेवा समाज संस्थाद्वारा संचालित आश्रय मतिमंद मुला मुलींची निवासी कर्मशाळा बुट्टीबोरी आणि आश्रय मतिमंद मुला मुलींची निवासी शाळा बुट्टीबोरी, जिल्हा चंद्रपूर असं सुद्धा लिहिलेलं आहे. येथे खालील पदे रिक्त भरणे आहे. नाहरकत प्रमाणपत्र क्रमांक दिलेला आहे. ओके, हा बघा, हा लंबालचक दिलेला आहे, तो नाहरकत एन ओ सी क्रमांक आहे महाराष्ट्र शासनाचे. या ठिकाणी आता कोणकोणते पद आहेत ते आपण पाहूया. बघा, या ठिकाणी पहिलं पद आहे गृहपालाचं, एकच जागा आहे. ओपनसाठी किंवा ओ बी सीसाठी हे राखीव आहे आणि विशेष म्हणजे यासाठी डी व्ही आर किंवा डी एस सी कंसामध्ये दिलेला आहे एम आर असे प्रथमोपचार अनुभव प्रमाणपत्र आणि सोबतच आवश्यक असणारे कागदपत्राची पूर्तता करावी लागेल. दुसरं जे पद आहे ते सफाईदार कंत्राटीवर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर याची तीन जागा आहेत. S C, O B C आणि एस ई बी सी अशा तीन प्रवर्गासाठी तीन जागा राख राखीव आहेत. ओके, आणि तिसरं जे पद आहे ते पहारेकरी, ते तेही कंत्राटी बेसिसवर आहे. दोन पद आहेत, एक व्ही जे एन टीसाठी, एक एस टीसाठी आणि यासाठी सातवा वर्ग पास पाहिजे. ओके, कितवा वर्ग? सातवा वर्ग पास आहे बघा. तर पात्र उमेदवारांनी सात तारखेला, सात सप्टेंबर या तारखेला सकाळी दहा वाजता आवश्यक त्या कागदपत्रांसह, जातीचे प्रमाणपत्रांसह स्वखर्चाने आश्रय मतिमंद मुलींची निवासी शाळा कर्मशाळा दांडेकर लेआउट, गोदावरी नगर, वार्ड क्रमांक दोन, बुट्टीबोरी येथे उपस्थित राहावे. शाळा समिती आणि अध्यक्ष. ही जाहिरात जी आहे ती लोकमतला आली होती. ओके, दुसरी जी जाहिरात आहे, आता दुसरी जाहिरात आपण पाहणार आहे बघा, ही आहे लिसिट हायस्कूल तथा ज्युनियर कॉलेज अरसोडा, आरमोरी, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली. शंभर टक्के अनुदानित आहे, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त. यासाठी कनिष्ठ लिपिकाचं एक सेवक आहे, ते एक पद आहे खुलासाठी. शैक्षणिक पात्रता दिलेली आहे एच एस सी म्हणजे बारावी, टायपिंग असायला पाहिजे, इंग्रजी फोर्टी म्हणजे इंग्रजी चाळीस, मराठी तीस अशा प्रकारे टायपिंग उत्तीर्ण असायला पाहिजे, संगणक परीक्षा उत्तीर्ण असायला पाहिजे आणि M S C I T त्यालाच म्हणतो आपण ते सुद्धा. वेतन मात्र प्रतिमाह म्हणजे दर महिन्याला दहा हजार रुपये मासिक वेतन दिलं जाईल बघा. ओके, आणि तीन वर्षापुढे सतत दहा हजारानुसार मासिक वेतन राहील, त्यानंतर तुमचं वेतन वेतन किंवा तुमचा पगार वाढवला जाईल. ओके, तरी पात्रताधारक किंवा पात्र उमेदवारांनी समजा इच्छुक असेल तर त्यांनी खालील पत्त्यावर, ओके, या ठिकाणी एक तारखेला एक सप्टेंबरला रविवारला सकाळी अकरा साडे म्हणजे अकरा तीस ते दुपारी तीन तीस या वेळात खालील संस्थेच्या संस्थेच्या पत्त्यावर स्वखर्चाने आवश्यकता मूळ कागदपत्रासह मुलाखतीत मुलाखतीस उपस्थित राहावे. श्री शुभांकर मोरांडे, हे बघा, ओके, श्री शुभांकर मोरांडे हे प्रभारी मुख्याध्यापक आहेत. अध्यक्ष आहे श्री सुधीर रामटेके आणि राजकुमार शेंडे संस्थापक आहेत. ग्रामीण विकास शिक्षण संस्था, चुरमुरा, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली. ओके, अशा प्रकारे दुसरी झाली जाहिरात. तिसरी जाहिरातसुद्धा पाहूनच घेऊया आपण. शासन निर्णय तेरा जुलै दोन हजार सोळाच्या शासकीय परिपत्रकानुसार अल्पसंख्याक बौद्ध दर्जा प्राप्त मिलिंद ज्ञान प्रसारक शिक्षण संस्था, वायगाव, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली. ओके, आणि ही सुद्धा रजिस्टर नंबर आहे, गडचिरोलीद्वारा संचालित अनुदानित आहे. बघा, अनुदानित. ओके, तर बघा, भारतरत्न डॉक्टर बी आर आंबेडकर विद्यालय, वायगाव, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली. पदाचे नाव उच्च प्राथमिक शिक्षक, वर्ग एक ते पाचपर्यंत पाचवीसाठी पाहिजे. H S C plus D Ed, C T किंवा टी टी उत्तीर्ण असायला पाहिजे. टी टी पेपर वन, हा लक्षात घ्या, C T T paper one, T T paper one. पदसंख्या एकच आहे आणि सेवानिवृत्त झाल्यामुळे हे पद रिक्त झाले, ते भरणे आहे. ओके, तर बघा या ठिकाणी सदर संस्था धार्मिक अल्पसंख्याक असल्याने महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अधीन राहून वरील पद भरण्यात येईल. तरी इच्छुक उमेदवारांनी दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला दिनांक बारा वाजता, दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीसला शुक्रवारला ठीक बारा वाजेपर्यंत, ओके, शैक्षणिक व व्यावसायिक मूळ कागदपत्रांसह भारतरत्न डॉक्टर बी आर आंबेडकर विद्यालय, वायगाव, तालुका चामोर्शी येथे स्वखर्चाने प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहावे. अध्यक्ष आणि सचिव, मिलिंद ज्ञान प्रसारक शिक्षक संस्था, वायगाव, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली. अशा प्रकारे दिलेल्या ही जाहिरातसुद्धा कालच अठ्ठावीस तारखेला लोकमतला आली होती. ओके, नंतर आहे नॅशनल स्कूल आहे, पटेल एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित, हे शंभर टक्के अनुदानित आहे. ओके, ही यासीन प्लाट, ताजाबाद, नागपूर चोवीस. मोबाईल नंबर पण दिलेले या ठिकाणी बघा. आणि महाराष्ट्र शासनाद्वारा अल्पसंख्याक दर्जा प्राप्त उर्दू माध्यमाची आहे, शंभर टक्के अनुदानित आहे. यासाठी शिक्षण सेवक पाहिजे, वर्ग पाचसाठी एक अनुक्रमांकानुसार. पद एकच आहे. वेतन शासकीय नियमानुसार भेटणार आहे. शैक्षणिक पात्रता एच एस एस सी म्हणजे बारावी D Ed plus T T किंवा C T T paper one उत्तीर्ण असायला पाहिजे. सदर संस्था अल्पसंख्याक असल्याने किंवा असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अधीन राहून वरील पदे भरण्यात येतील. तरी सर्व पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रांसह दिनांक पाच सप्टेंबरला दुपारी एक ते चार वाजेपर्यंत शाळेच्या कार्यालयात मुलाखतीकरता उपस्थित राहावे. स्वखर्चाने म्हणत्या, स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही आहे सचिव शाळा समिती, नॅशनल हायस्कूल, यशीन प्लाट, ताजबाग, नागपूर. ओके, लक्षात ठेवा, ताजाबाद, नागपूर.
नंतरचे जे आहे ते आज आलेले पेपरला लो हे देशोन्नतीला आलेलं आहे. श्री दुर्गा शिक्षण संस्था, शिवप्रसाद सदानंद जयस्वाल कॉलेज, अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया, Maharashtra state. Okay, reaccredited with B grade, म्हणजे बी ग्रेडचं त्यांना ओके नॅककडून मूल्यांकन प्राप्त झाले. तिसरी वेळ आहे थर्ड सायकलनुसार. Walk in interview C S B I. Okay, तर लक्षात घ्या, C S B I second time दिलेलं आहे त्यांनी जाहिरात, म्हणजे त्यांना भेटले नाही असेल. ओके, तर हे बघा, हे जे आहे इथून एवढं हे एक पदवी आहे, अनुदानित आहे घड्याळी तासिका तत्वावर आणि हे पदवी व पदव्युत्तर हे विना अनुदानित सेक्शनसाठी आहे. ओके, हे अनुदानित आहे. तर केमिस्ट्रीच्या सात जागा, फिजिक्सच्या दोन, झुऑलॉजीच्या दोन, बॉटनी दोन, मायक्रोबायोलॉजीच्या दोन, मॅथ्स म्हणजे यस पाहिजे, मॅथ्सची एक, कॉमर्सच्या दोन आणि पदवी व पदव्युत्तर विना अनुदान सेक्शनसाठी आहे. केमिस्ट्री दोन, बॉटनी दोन, मायक्रोबायोलॉजी एक, फिजिक्स दोन, पॉलिटिकल सायन्स दोन, जिओग्राफी दोन आणि कम्प्युटर सायन्स दोन अशा अनेक पदासाठी ही जाहिरात दिलेली आहे. मात्र लक्षात ठेवा, यासाठी नेट किंवा सेट किंवा पी एच डी असणे, उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे. ओके, इतकेच नव्हे तर तुमचं वेतनसुद्धा आहे जे कशा प्रकारे मिळणार आहे, as per norms laid down by U G C. You जी सीच्या नियमानुसार, यू जी सीने नाम नेमून दिलेल्या नियमानुसार तुमचं वेतन गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र व आर टी एम नागपूर युनिव्हर्सिटी यांनी तरतूद केल्यानुसार <coughs> पगार दिला जाईल. The post of C S B teacher is purely temporary. Clerk or बेसिसचे घड्याळ तासिक तत्वावरचे जे आहे हे पद आहे, पूर्णपणे तात्पुरत्या बेसिसवर भरल्या जातील. तुमचे अपॉइंटमेंटसुद्धा तात्पुरत्या बेसिसवर केला जाईल. तर लक्षात घ्या, यासाठी काही सांगण्याची गरज नाही. Two sets of xerox copies and documents त्याला पाहिजे आणि तुम्ही मुलाखतीला स्वखर्चानं जा, कारण no T A D A will be paid असं लिहिलेलं आहे. तर श्री एल एच चितलांगे गचिटलांगे असन प्रेसिडेंट आहेत, श्री एम एस जयस्वाल सेक्रेटरी आहेत, डॉक्टर I S Mohurle हे प्रिन्सिपल आहेत. तर लक्षात घ्या, तुम्हाला वाटलं तरच जा, अन्यथा जाऊ नका, कारण हे दुसरी वेळ दिली, कोणीच नाही भेटलं तर पुन्हा तिसरी वेळ देतील ते. ओके, तर अशा प्रकारे आजच्या जाहिराती होते मित्रांनो. तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपलं यूट्यूब चॅनल भरभराटीस आणा. ओके, तर भेटूया अशाच एका नवीन दमदार आणि जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much. Bye.